Gramin news विचारमध्ये चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. माझ्या समाज बांधवांना मानाचा मुद्दा. मी पहिल्यांदा माझं स्पष्टीकरण देतो. मी आज एक समाज बांधव म्हणून आपल्यासमोर आलेला आहे. केवळ एक अ, सर्व धर्मियांचा चाहता दानशूर दाता निलेशजी सांबरे साहेब हे अपक्ष उमेदवार निवडणूक लढवित आहे आणि म्हणून त्यांच्याविषयी दोन शब्द बोलावं या उद्देशाने मी या ठिकाणी आलो. आपल्या मनामध्ये प्रश्न विचारला असेल तर मी एक गायक आहे, सिंगर आहे आणि ज्या ठिकाणी एखादा ऑर्केस्ट्रावाले असतात किंवा कलाकार असतो त्याला कुठलाही पक्ष नसतो आणि त्यामुळे आम्हाला दोन पैसे जास्त असतील त्या ठिकाणी आम्ही अलाउन्सिंग प्रचार वगैरे आमची कला आम्ही दाखवत असतो. म्हणजे त्या पक्षाची कला आम्ही व- दाखवली म्हणजे त्या पक्षात झालो असं नाही. म्हणून तुमचं एक स्पष्टीकरण केलं, कारण मी वेगवेगळ्या पक्षांचा प्रचार करतोय. प्रचार करतो म्हणजे फुकट नाही, पैसे घेऊन करतोय. आणि अशा म्हणून पहिल्यांदा मी माझा खुलासा केलेला आहे. मला एवढंच सांगायचं आहे की माझ्या कुणबी समाजावर पहिल्या पहिल्यापासून अन्याय होत आलेला आहे. ठाणे जिल्ह्यापासून ठाणे जिल्ह्यामध्ये पा- माझ्या कुणबी समाज कितीतरी पासष्ट टक्के कुणबी समाज असून ह्या या कुणबी समाजाला मानाची वागणूक मिळत नाही. तालुका अध्यक्ष, पोलीस पाटील, सरपंच, या उपसरपंच, जिल्हा अध्यक्ष या व्यतिरिक्त कुणबी समाजाला पद नाही. कुणबी समाज हा वेगवेगळ्या पक्षामध्ये विखुरला गेलेला आहे. आज कुणबी समाजाला गॉड फादर नाही. कुणबी समाज हलाखीचं जीवन जगत आहे आणि त्यामुळे मला तरी वाटतं का बाबा ठीक ठीक आहे, जातीचं राजकारण निवडणुका लढता येत नाही, सांबरे साहेबांना माहिती आहे, म्हणून त्यांनी सर्व जाती धर्मातील बाला बलुतेदारांना एकत्र आणून ही निवडणूक लढवत आहे. ज्यावेळी सांबरे साहेबांनी सुद्धा ज्यावेळी शिक्षण वगैरे I P S ती मुलं घडवली, गोरगरिबांची मुलांना शिक्षण दिलं, आरोग्य दिलं, पण त्यांनी कधी विचार केला नाही का हा अमुक जातीचा, हा तमुक जातीचा, हा वेगवेगळ्या सगळ्या धर्मियांच्या मुलांना त्यांनी आपलंसं केलं आणि त्यांना त्यांनी शिक्षण दिलं. सर्व धर्मीय आज तर जवळजवळ अ, ब- ब- कित- कित्येक बहिणींचा ते भाऊ आहे आणि म्हणून मला आज अ, कुणबी समाज आज कुणबी समाज मागे पडत चालले. कुणबी समाजाला गॉड फादर नाही आणि म्हणून मला तरी स्वतःला असं वाटतं की आत्ताचं अ, हे पाहिल्यानंतर की निलेशजी सांबरे हे एकटे झुंजत आहेत आणि त्यांच्या पाठीशी महिला वर्ग, तरुण वर्ग सगळे पाठीशी, तरुण वर्ग त्यांच्या पाठीशी आहे. घराघरातील तरुण रस्त्यावर उतरलेले आहेत आणि म्हणून कुल- बा- कुणबी समाजाने आता तरी अ, आपले अपक्ष उमेदवार अ, निलेशजी सांबरे यांचा विचार करावा. कारण अभि नाही तो कभी नाही. कुणबी समाजाला अ, जर अ, ही यश मिळालं नाही, समजा निलेश सांबरे साहेबांना यश मिळालं नाही तर कुणबी समाज मला वाटतं परत पन्नास वर्षे मागे जाईल. आणि म्हणून दुसरं काय आपल्याला करता येत नाही, ते काहीतरी चांगलं एक पुण्याचं काम ह्यावेळी करा. हे हे जे काम तुम्ही करणार आहेत हे पुढच्या पिढीसाठी करणार आहेत आणि म्हणून एक पुण्याचं काम तुम्ही करावं एवढंच मी बोलू शकतो. मी माझ्या समाज बांधवांना एवढंच आवाहन करू शकतो की येत्या वीस तारखेला पोलिंग बूथवर योग्य तोच उमेदवार निवडा आणि त्याला निवडून द्या, एवढंच मी सांगू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.